खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. आमदार विश्वजीत कदम यांच्या माध्यमातून पलूसचे अनेक प्रश्न मार्गी, सुहास पुदाले प्रभाग दोन मध्ये प्रभाग फेरी. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आय पक्षाच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. काँग्रेस गटनेते सुहास पुदाले यांनी आमदार विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखालील पलूसमधील अनेक प्रश्न मार्गी लागले असून शहराच्या विकासाला गती मिळाल्याचं मत व्यक्त केलं आहे. नगर परिषद निवडणुकीतील काँग्रेस आय पक्षाच्या अधिकृत उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांच्या प्रचारार्थ आज सायंकाळी प्रभाग क्रमांक दोन मध्ये जोरदार प्रचार फेरी काढण्यात आली. प्रभाग दोन मधील काँग्रेसचे उमेदवार रोहित कुमार दळवी आणि कोमल राहुल सदामते यांच्या प्रचारार्थ ही फेरी आयोजित करण्यात आली होती. या प्रचार फेरीमध्ये विशाल दळवी, मोहनराव सुतार, संभाजी पाटील, शरद वडार शरद वडार आदिक दळवी, अजिंक्य जाधव, अनिल जाधव, राहुल सदामते, नंदकुमार गायकवाड, श्रीकांत जाधव, सुशांत मोहिते, चेतन माने, विश्वजित गोंदिल, गणपत सदामते, सीमा सदामते, श्वेता सदामते, लतिका पवार, मीना सदामते आणि श्याम सदामते यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रचारामुळे प्रभाग दोन मध्ये काँग्रेस पक्षाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे.
पलूस नगर परिषदेचे दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम चालू आहे. काँग्रेस तर्फे पक्षातर्फे श्री कदम साहेब यांनी माझी पत्नी सौ संजीवनी सुहास पुदाले यांची उमेदवारी जाहीर केली आणि काँग्रेस पक्षाने गेल्या पंचवार्षिकमध्ये, त्यानंतर चार वर्ष पक्षाच्या काळामध्ये स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना, स्वच्छता, आरोग्य, युवा बत्ती, त्याच पद्धतीने शहरातील अनेक रस्ते, ड्रेनेजची कामे ही पूर्ण केल्यामुळे नागरिकांच्यातून अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. आज या ठिकाणी प्रभाग नंबर दोन मध्ये या प्रभागाचे उमेदवार रोहित कुमार दळवी आणि कोमल राहुल सदामते आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांच्यासह प्रचार करत असताना केलेल्या विकास कामामुळे नागरिकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळ- मिळत असून या येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासह प्र- सर्व प्रभागातील वीसच्या वीस उमेदवार काँग्रेसचे निवडून आणि विकास कामाच्या जोरावर श्री पतंगराव कदम साहेब यांच्या प्रेरणेने माननीय विश्वजीत कदम साहेब शहरातील सर्व नेते मंडळींच्या सहकार्याने, मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाची सत्ता नगर परिषदेमध्ये येईल आणि हा या विकासाचा आलेख असाच चालता ठेवू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.